महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निषेधार्थ शोले स्टाईल आंदोलन, अन्यथा 3 एप्रिलला रास्ता रोको व गाव बंद आंदोलन होणार. गेल्या 3 वर्षापासून रखडलेली निटूरची पाणी पुरवठा योजना तात्काळ सुरू करावी तसेच पाईपलाईन खंदून झालेली रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करावी या व इतर मागणीसाठी आज निटूरच्या सरपंच व ग्रामस्थांनी शोले स्टाईल आंदोलन केलंय. येत्या 3 एप्रिल नंतर जर पाणी पुरवठा सुरू नाही झाला तर रास्ता रोको व गाव बंद आंदोलन करणार असल्याचा लेखी इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. सलग 2 तास झालेल्या या आंदोलनामुळे आंदोलनाला अनेक ग्रामस्थांनी हजेरी लावली. निटूर तालुका निलंगा इथं सर्वांना घराघरात शुद्ध पाणी मिळावं या हेतूनं केंद्र सरकारनं 3 वर्षांपूर्वी 10 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर केली खरी. मात्र गेल्या 3 वर्षापासून ही योजना संबंधित कंत्राटदार व त्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे कार्यान्वित झाली नाही. त्यामुळे नागरिकांचे पाण्यासाठी हाल होत आहेत. दरम्यान या संदर्भात निटूर ग्रामपंचायतनं अनेक वेळा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला पाणी पुरवठा योजना पूर्ण करावी असा लेखी पत्रव्यवहार केला, परंतु संबंधित कार्यालयानं कसलीच दखल घेतली नाही. त्यामुळे आज निटूरच्या सरपंच प्रतिभा अनिल सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी भर उन्हात 2 तास आंदोलन केलं. निटूरमध्ये पाईपलाईनच्या नावाखाली गावातील अनेक रस्ते उकरण्यात आले, त्यामुळे रस्त्यावर सहज चालणं मुश्किल झालंय. पाईपलाईन बुजवल्यानंतर पॅचवर्कही केलं नाही, त्यामुळं 3 वर्षापासून नागरिकांचं हाल होत आहे. त्यामुळे तुघलकी कारभाराविरोधात आज सकाळी सरपंच प्रतिभा अनिल सोमवंशी तसेच उपसरपंच शिवराज सोमवंशी, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, दिनकर कवडे, श्रावण शिंदे, शिवाजी बाबर, शिवाजी व्यवहारे तसेच महिला ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रशासनाचा निषेध केला म्हणून शोले स्टाईल आंदोलन केले. यावेळी महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.